काय झालं मालक?
माती काढ झाली ती.
No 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 no.
बारक्या बाळाच्या हातात पार देखी नसते.
एक तेरा एक मेरा.
त्याला काय धंदा तो यो बा. हे काही स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओ मध्ये. कारण आज आपण मागाची तू वर्गणी करून सारखं बघायला लागलाय पाऊसच आमच्या इथे पण पाऊस पडलेला दिसतोय वाईस बारीक बारीक चालू आहे. तर काय होत नाही सोडा एवढ्या पावसानं आपल्याला. आपण आज मंडळ मंडळ महाराज होतो, डबरी काढायची होती. राहील चार दिवस हो, चार दिवसात किती वय व्हायचं आहे तेव्हा एवढं डबरी काढायची. आता परत आपण जाणार आहे. आता किती वाजले जाऊ तुम्हाला? आता वाजले तर बघा पाच पाच वाजले, अजून साडेचार वाजले आता फक्त. पण आता पहिला वर्गणी मागून घ्यायची राहिली त्यांना. त्या दिवशी नुसतं आपण गेलतो सांगायला, त्या दिवशी फक्त सांगायला गेलतो, त्यामुळं आज सगळी देतील असं वाटतंय. आज आमची पण घ्यायची आता सगळ्यांची. आता सगळी अनेकदा फेरी मारायची आपल्या अक्कड सगळ्या मळ्यातनं, आणि कोण कोण देतंय ही बघायचं आहे. तर बघा ही तोंड कसं करायला लागलंय, असं केलंय सर देवा असं बसलं इथे तोंड करून. चला जाऊ तुम्हाला काट्या, सगळ्या काट्या काढलेल्या जाऊ तुम्हाला. आतो काय आलंय इथे बघा आता वर झालं बघा. मला वाटलं बंद पडते का, एवढ्या काट्या काढून ठेवल्यात बघा मंडळाच्या. बघा गाडी शिकायला लागलाय आणि बसली गाडीवर. ए बास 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 आता चला बघा एकदा गिअर गिअर टाकते आणि बघा आता सोडते एकदमच. झालं संपलं. याला काय पंधरा मिनिटं काय गाडी चालू होईना, तरी पण आता असाच करतोय बघा. जाऊन दे की आता तर आता तर आली की आता तर गेलो बघा पुढं. काय सांगायचं वर यायला लागलाय बारीक पाऊस, वातावरण झाले पावसाचं हो. आम्ही चाललोय मळ्याकडे. काय रायडर बघा की हो, सनकतच रायडर. हे बघा इकडे मळ्याकडे चाललोय म्हणलं जाऊन या आता. ह्यो म्हटला चल आपल्याला काय काम आहे, मग जाऊन यायचं आता मळ्याकडे.
चकोर काढू का?
काय असं चल चालू होऊन झालती बघा, म्हणून केली चालू चाललो बघा आता मळ्याकडे.
चकोर.
जाताना गाव सगळं बघायचं.
आले बघा जय बघा बरोबर. बघा आमची मराठी शाळा आता काय दिसेना पुढे त्या चौकात चौकात आंबा कंपाऊंडच मारले मोठं. हे बघा इथं अंगणवाडी आहे आणि तिकडं मराठी शाळा कशी आहे, चार एकरा शाळा. त्यांच्या आई आई आहे का बघा, तुझा आई कुठं नाही, कुठे गेली रे? अरे नक्की कुठे गेली आता? जाव्या घराला, चला जाव्या डायरेक्ट घरला. ती शाळा होती बघा आमची मागची. आता तुम्हाला धावतो आम्ही मतकुनी करून लिहिलेलं धावतो, लिहिले बघा मस्त पैकी लिहिला बोर्ड. तर काय हो आमची पोरं अशी खालचंच मतकुनगीच काढून नेले पळवून. म्हटलं माझ्याकडे चाललोय नीट येतोय की नाही, तर आलो आम्हा नीट कसं दिसते याचं टाकात. आमचा मळा आला बघा. आता शंभर टक्के आता वर्गणी काढायला चालू करायचं आहे. फनी टाइम झालं मस्त पैकी. आताच वर्गणी काढून आलो बघा. हे बघा दोन नाव लिहित ना, दोघांनी दिले, दोघांनीच दिले वर्गणी फक्त. काय उद्या उद्या म्हणते सगळीच, उद्या देतो म्हणायला लागली, काय करायचं हो. बघा आमच्या घरापुढे इथं झालं बघा वातावरण असलं कुठे दिसायला लागलं बघा. जायचा बघा वर्गणी मागा यांनी आत्ता आली ती रात्री पुण्याला. जाऊया चला या वर्गणी मागून येईल एक चला. काय असं नाचण्याशिवाय आता मागून झाल्या बघा इथली वर्गणी तुमच्या घरातलीच काढल्या बघा सपलायशी. हा बघा आगरी बघा फेकायला काय सांगायचे असं गेट वडले. चला चपलांना लागलीत बघा खेळायला. यासनी काय सांगावं तर अशी करते ते बघा दोघच. कसं रेशो लागले बघा बैठा. अगा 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 ही भांडती जोडपा एकदा ते परत ही थांबले पिट्ट आमच्या संग.
चांगल्या
बघा तिघांनी दिले आता ऑनलाईन मारले त्यांनी पाचशे रुपये. मित्रांनो आपण आता संध्याकाळी सात वाजता बरोबर डबलीत पडणार आहे आणि त्या काट्या राहणार आहे धावतो तुम्हाला. या काट्या राहणार आहे बघा या वया काट्या घालणार आहे जमिनीत. एवढ्या काट्या करून ठेवलं आम्ही बक्कळ, त्याच्यात गट्ट सगळं बांधून ठेवलं. आज मंडप मारायचं नाही, डबरी पाडून त्यात नुसतं काट्या चार मेन राहून घ्यायचे. ही बघा कशी करते कसं.
यांची लागली बघा भांडण.
शांत शांत शांत.
हे गेले बघा, यांचे मालक गेले मध्ये. सेठ आले बघा, सेठ आले इकडं. शेठ भांडण भांडण्याचा मॅनेजर इथं हा तो हाल हाय जमे बघा भांडण हो का हा.
काय घाली
काय काय नियोजन
त्याच्यात ही बघा वाटणी कशी होती.
एक तेरा एक मेरा, दो तेरा दो मेरा, तीन तेरा तीन मेरा,
सोन्या सोन्या.
चार तेरा एक दोन तीन चार.
ये तो बेमानी है.
अंधार पडतोय म्हणून इथं लावला बलच कचक्या बोट आव्या कल्टी असतो आपलं विषय टॉप बघा लागली बघा माप काढायला. सगळं माप घ्यायचं इथनं आपण. दहा फुटे एवढं मोठं काय करताय तुम्ही? बघा मित्रांनो, मोबाईल टाकून घेतले इथं आम्ही. हे काय आखले की नाही?
कुठं काय?
हा, घ्या की दहा फूट सात फूट घ्या. बघा मग कसा करायला लागला. कसं कसं
ए हान.
काय आधी
गेलं. क्लास दे बघा इथं काय यांचा अजून आकाश होईना. डबरी पाडायला काम चालू केलंय बघा. लागले बघा पाडायला लगेच डबरी. आपला इशे येऊ. चार चार सहा डबरी पाडून घ्यायची आपल्याला इथे. सगळी डबरी पाडून घ्यायची पहिला. पहिला सगळी डबरी पाडल्याशिवाय होत नसतो. लगेच माती खोरं बिरं आणून लगेच करायचं सेटअप. लगेच फोडायला चालू केली बघा मंडळीने. आपला इशे लगेच लागला बघा पाडायला आपला. ह्यो कार्यकर्ता तुम्हाला ओळखत असेल आपल्या ब्लॉग मधला मेन कार्यकर्ता. लागलीच बाबा कराय का नाकन.
ए माती करताय का नाही तुम्ही?
हा, काय झालं हो मालक?
माती काढ झाली ती. ए,
नो नो नो.
बारक्या बाळाच्या हातात पार देखी नसते.
आ,
ओके.
आकाश हाण रे एक ठोका. ए दगडच काढला येणं तो वर. जाळ बघायचा होता. हे बघा मेस्त्री आमचे. आहा. थांबा जरा. डबरी काढा सुट्टी देत नसते कसं. बघा दीड फुटाचं डबरी काढले बघा एवढं. इथे एक पाडले आणि इथे एक पाडले, दोन पाडली ती. अजून इथं दोन तीन पाडायचे फार घेऊन करा. हे बघा डबर पाडण्या बाय आमचं बांधणं. हे म्हणते मी माती काढणार, हे म्हणते मी माती काढणार. आता कुणाला द्यावं तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
त्याला काय धंदा तो यो बा लागला राव आहे.
अरे मध्ये
ते पडले, ती एक ती एक वरती पडा. अशी सगळी रबरी पारून झाली बघा.
वर काठी कशी
होय जरा ते असं कर.
हा हा बरोबर आहे.
हम्म.
रवा
रवा लागली भाऊ दोन दोन.
तुम्ही हलवू नका, मी हे दिलेलं नाही, हलवा नाही. हा असं.
हम्म.
दगड घालू काय?
थांब जरा, घाल मोठी खाली घाल जरा.
हा घाला.
घाला दगड आणि कुचा जाम म्हणते.
अरे जरा जरा मागवड काय काठी. हा बस.
ती तिकडे दगड टाक तिकडे. एवढा मोठं टाकू नको, जात नाही दगड तो खाली.
दाबून दाबून जाईल की येत जाते.
बर लागली बघा दगड घाला लगेच.
तिकडे जातो आजा आजा, त्यांना त्याला जाऊ दा. तुझं व्यवस्थित दगड टाकून दगड.
कनु पहिला कुचतोस काय जरा ते अवघ इकडे आहे आहे इथं इथं. हा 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 इथं आणि दगड. आता फक्त चार डांब राहिलेत बघा. ही चार डांब आहेत बघा. चार डांब लावतो बा. ही चार डांब आहेत बघा. लागली बघा वरची बांधायला सप्लाय डिशी. मित्रांनो, आता उठून बाहेर आलो तो बघा ही काय आमच्या घरपुढं बांधले बघा. ही काय झालं नक्की हे बघा, कसं बांधले मंडप. कड्याचे चार चार तीन तीन काठ राहून घेतले ना, इथं मध्ये एक सेंटरला एक राहायचे आणि ही असं बांधले बघा. जाऊ तुम्हाला असं बांधले. हा मंडप तयार. कडन फक्त अजून एक मारायचं राहिले या. मग चालते, आपण हे ब्लॉग इथंच एंड करूया. हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनल नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. असंच भेटू पुढच्या पार्टसोबत, पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. Thanks for watching.